नमस्कार, वंचित न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पंढरपूर तालुक्यातील होळे ग्रामपंचायत इथे आहोत. इथे माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल की ग्रामपंचायत होळे यांची विहीर आहे, जी विहीर शासकीय आहे. या जमिनीची खरेदी जी आहे, जो उतारा आहे तो मांढरे यांच्या नावाने आहे, जे की पुनर्वसनमधली ही जमीन आहे. वहिवाटता तिथं विलास चव्हाण नावाचे इसम ते इथले जो पाणीपुरवठा आहे गावचा तो इथून ते बंद करतायत. कारण की गावातल्या गावकऱ्यांकडून आम्हाला हे समजलं की त्यांची मागणी आहे की मला इथं लिकर लायसन्ससाठी परवानगी द्या, अन्यथा मी विहिरीतून पाणी उचलू देणार नाही. ही सदर ग्रामपंचायतच्या खरेदीची आणि स्वतःच्या मालकीची ही जागा आहे. पूर्ण याची 5 गुंठ्याची खरेदी ग्रामपंचायतनं घेतलेली आहे. असं पूर्ण सगळे कागदपत्र असून या इसमाचा काडीमात्रही संबंध नसताना हा इसम फक्त लिकर लायसन्ससाठी इथं गावाला पाणी येऊ देत नाही. आणि इथं जास्तीत जास्त 70% लोक हे दलित समाजातले आहेत, बाकीचे लोक हे वाडी वस्त्यांवर राहतात. ज्याची त्याची इथं सोय झालेली आहे पाण्याची, परंतु जो दलित समाज आहे याला वेठीस धरलं जातं आणि त्या अनुषंगाने इथं आपले मागण्या मान्य करून घेण्याचा प्रयत्न केला जातो. हा जो प्रकार आहे हा दलितांवर अन्याय करणारा प्रकार आहे. या गावांमध्ये जे कोणी राहतं त्या लोकांवर अन्याय करण्याचा हा प्रकार आहे. गावाला वेठीस धरणं हे स्वतःच्या फायद्यासाठी हे कायद्यानं गुन्हा आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांकडे ह्याची तक्रार करून यांच्यावरती कायदेशीर गुन्हे व्हावेत आणि इथून पुढं भविष्यात लोकांचे पाण्यासाठी आज पूरस्थिती निर्माण झालेली आहे या गावामध्ये आणि आज या गावाला प्यायलाही पाणी नाही आहे आणि वापरायलाही पाणी नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये हा माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी इथं लोकांना पाणी अडवतोय आणि पाणी ग्रामपंचायतला जाऊ देत नाही. हा प्रकार गेले 2 दिवस झालं चालू आहे. याच्या आधीही हा प्रकार 4 वेळा झालेला आहे. तरी या संदर्भात वरिष्ठांनी दखल घेऊन हा जो विषय आहे हा लवकरात लवकर मार्गी लावून आणि त्याचबरोबर ह्या जागेची खरेदी असूनसुद्धा ह्या विहिरीकडे जाण्यासाठी मार्ग देखील नाही आहे. पूर्णपणे बघत असाल तुम्ही, माझ्या पाठीमागे इकडे ऊस लावलेला आहे. इथं कर्मचाऱ्याला येण्या जाण्यासाठी सुद्धा रस्ता ठेवलेला नाही आहे या शेतकऱ्यांनी, कारण की या शेतकऱ्याचा या उतार्याशी काडी मात्रही संबंध नसताना देखील हा माणूस फक्त स्वतःच्या स्वार्थापोटी विलास चव्हाण हे इसम हे गावाला वेठीस धरत आहेत. हा जो प्रकार आहे हा संबंधित अधिकाऱ्यांनी, ग्रामसेवक असतील, BDO साहेब असतील किंवा तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेब यांनी दखल देऊन तात्काळ हा प्रश्न हा मार्गी लावून या लोकांना पाण्याची सोय करून द्यावी ही या गावकऱ्यांची मागणी आहे. वंचित न्यूजसाठी मी सचिन बाबर, धन्यवाद.